सध्या पावसानं मे महिन्यातच पावसानं दमदार हजेरी लावल्यानं भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान भीमा नदी पात्रातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर गुरसाळे येथील भीमा नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिरात 3 महाराज अडकले होते. याची माहिती आपत्ती व्यवस्थापन पथकाला मिळताच पथकाकडून बचाव कार्य सुरू करून तीनही महाराजांना बाहेर काढण्यात यश मिळवले. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज असं या महाराजांची नावं आहेत. आज सकाळी पूजेसाठी हे 3 महाराज मंदिरात गेले होते, मात्र त्यानंतर पाणी वाढत गेलं. मंदिराला पाण्यानं वेढा दिला, त्यामुळे हे तीनही महाराज मंदिरातच अडकून पडले. त्यानंतर त्यांनी मदतीसाठी गावकऱ्यांना सांगितले. यानंतर गावकऱ्यांनी पंढरपूर तहसीलदार व आपत्ती व्यवस्थापन विभागाला संपर्क साधला. आपत्ती व्यवस्थापन विभागानं जीवरक्षक नावेच्या साहाय्यानं महाराजांना बाहेर काढले. पंढरपूर नगरपालिका व पोलीस प्रशासन यंत्रणा सज्ज असून नीरा व भीमा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं सध्या दगडी पुलावर 35 ते 40 हजार क्युसेसनं पाणी वाहत आहे. भाविक नदीपात्रात आंघोळीसाठी उतरून जीवितास धोका होऊ नये म्हणून नदीकडेला बॅरिकेटिंग करण्यात आलंय. प्रशासनाच्या वतीनं भाविकांनी खोल पाण्यात आंघोळीसाठी जाऊ नये म्हणून आवाहन करण्यात आलंय.
किती वाजल्यापासून रात्री होता आणि पाणी तुम्हाला कधी आले समजा?
11 वाजल्यापासून.
रात्री 11 वाजल्यापासून.
आम्ही झोपायला तिथं असतो ना. मग पहाटे 3 वाजता उठून बघतो तर पाणी पुढं आहे. मग आम्ही पूजाचे टाळटाळ केली, निघलो होतो, पण तिथनं लई दिसल्यावर अजून माघारी परत गेलो पाण्यात.
परत कसा संपर्क कसा तुम्ही सरला फोन?
सरपंच आहे ते आमचे.
संपर्क सरपंच साहेबांना.
हां, फोन होता तर आम्ही लगेच फोन केला.
बरं बरं ही काय आहे? कुत्रं पण सोबत आहे काय?
कुत्री इथंच असते.
सोबत असतं का तुम्ही सोबत?
आता एकटाच राहिला होता देवळात, मग आणला इकडे उचलून.
बरं बरं म्हणजे मुक्या जनावराला पण
हा, वाचवतोय.
काय वाटतंय आता हे?
काय ना, आता समाधान वाटलं.
काय परिस्थिती होती, कधी तुम्हाला समजलं?
आम्हाला समजलं 9:30 वाजता. 9:30 वाजता समजल्यानंतर आमची कोणी TY Mujawar साहेब आणि आमची टीम आणि डोले साहेब, आपत्ती व्यवस्थापन सोलापूर, माळशिरसला कारवाई करून ते इथं आले. आम्हाला कळताच आमची पंढरपूरची टीम, गेल्या महिन्यामध्ये आम्ही 15 दिवस रायगड येथे डिझास्टर मॅनेजमेंटचं ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्हाला फोन कळताच आम्ही एक तासात इथं आलो. बोट वगैरे ताब्यात घेतली. बोट वगैरे सगळी जॉईंट करून आम्ही मार्गदर्शनाप्रमाणे गेलो आणि रेस्क्यू केलं महाराजांना वगैरे सगळ्यांना.
किती जण होते?
त्या ठिकाणी तिघंजण व्यक्ती होते आणि एक छोटंसं कुत्रं होतं. त्याला रेस्क्यू करून सुरक्षित पद्धतीनं आम्ही इकडे घेऊन आलो.
किती जणांची टीमने रेस्क्यू?
आम्ही 5 जणांची टीम गेलो होतो. आता ही ट्रेनिंग आहे, पूर्ण ट्रेनिंग आहे त्यांचं. आणि ही बाकीचे बरेच जण पंढरपूरमध्ये वारी कालावधीमध्ये आणि रेग्युलर खूप खूप मदत करतात मुलं आणि ट्रेनिंग, स्पेशल ट्रेनिंग घेऊन आलो आहे आम्ही सगळेजण.
ट्रेनिंगची मुलं इथलीच आहेत का?